Guys, good morning. तर कसे आहेत तुम्ही सर्व? तर आता वाजलेत 6:40 आणि <laughs> सगळी इथं बसली चाय प्यायला. बघा इथं, बघा ना. <laughs> आता आम्ही कॉलेजला चाललो आणि या दोघी शाळेत चाललोय, तर भेटू पुढं, भेटू पुढं. गाईस, निघलो कॉलेजला आणि पप्पा गाणी बोलते बघा. बाबा, आवाज लगेच आवाज चेंज. म्हणजे पहिले एवढं बेसुरा बोलत होता ना पप्पा, मोठमोठे, आणि आता डायरेक्ट आवाज चेंज. बघा आम्ही कशी बसलो. हा ना, ट्रेन मध्ये आज ना काही आम्ही ट्रेन मधनच जाणार आहोत, तर तुम्हाला लय मजा येईल. फुल एंटरटेनमेंट करू आम्ही तुम्हाला. तर तुम्ही मस्त बघून बसून बघा, बघून बसा बोलवतो, बसून बघा. तर आजचा ब्लॉग लय भारी असणार आहे, तर नक्की बघा. आणि माझी चार्जिंग संपली, तर मला नाही माहिती कसं होणार आहे, काय होणार आहे, पण मी ट्राय करेन की कॉलेजला बिलकुल पण फोन नाही यूज करणार. तर आता कॉलेज वगैरे सुटला आणि आता आम्ही चाललो CSTला मुंबईला आणि आमच्यासोबत आहे आई, बुड्डी आणि प्रियंका. आणि डायरेक्ट CSTला संज्योती, निधी, संगिनी भेटतील तर तिघी आणि आम्ही चौघीकडून चाललो. तर आता भेटू ट्रेन बिनमध्ये बसल्यावर. तर गाईस, आता पोहोचलो आम्ही CSTला. तर तिथं सगळे आहेत, संज्योती, निधी, संगिनी, ती लोक सर्व आहेत. आणि आता आम्ही बसलो. आई चिवताई तिथं कोपऱ्यावर, तिथं दुःखी आत्मासारखी बसली अशी. आमच्या आता थोडी भांडणं झाली, तुम्हाला दाखवतो ती. तोंड नाही दाखवत ती, कारण की बोललो असतं मम्मी मारेल ब्लॉग बघला म्हणून बोलत नाही. तिथून इशारा करतो. एकच स्टेशन आहे. आता आपण कुठं आहोत? मस्जिद बंदरला आहोत. स्टेशनची पण अशी कडक कडक नाव आहे ना, एकदम भारी. बघा. पोहोचलो, तुम्हाला दाखवेन. आणि माझ्या फोनला चार्जिंग नाही, 40% फक्त. तर मलाच माहिती नाही ब्लॉगिंग कशी होईल आजपर्यंत. करेन काय, फोन नाही यूज करणार. तर भेटू डायरेक्ट पोचल्यावर. गाईस, आलो आता आम्ही, भेटली लोक सगळी. ही दोघी पक्या काकवलेल्या आहे ना, आमचा उपास आहे म्हणून जलवाला. तोंड बघू तुमचं, भिकाऱ्या. हा वा वा बघ आईसी बघ चिंचा. भैयाला बघून इच्छा केली खावाची.
ती लोक गेली सगळी पुढं.
आता आपण मस्त तिकडे फोटो काढलो असतो ना.
हा, किती म्हणजे किती एकदम सभ्यपणा बोलतोस ना.
कैरी आहे का वडी?
एकदा बोल.
आपण तक्र किती फोटो काढला असतो ना आता.
मग काय कवर काढलं असतं. मस्त आहे मग.
चिंच खायला गाईस, आंबा खाऊ. आम्ही आंबा घेतो, तुम्ही पण या खायला. सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब. आता आम्ही बसलो लस्सी पियाला. लस्सीमध्ये बघा मलाई विलाई टाकून दिली. लय भूक लागले, कारण की आमचा उपवास आहे ना, आम्ही काही खाऊ पण नाही शकत, फक्त फ्रुट्स आणि लस्सीच पिऊ शकतो. तर आता लस्सी पिऊ आणि भुलेश्वर मार्केटला आलो आम्ही, तर शॉपिंग करू. दाखवीन तुम्हाला. आता पिते, पक्की भूक लागली, भेटू नंतर. तर आता इथं आम्हाला जसे पाहिजे तसे घागरा भेटले. माईक आणला पाहिजे होता. बघा, ब्लाऊज आणि स्कर्ट सर्व वेगवेगळा घ्यायला लागल, घागरा मीन्स. आणि आम्ही सगळे इथं बसलो.
नको, सगळ्यांना सेमच बघा आणि त्यांना बघू.
वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये बघा. बघा किती भारी आहे, तुम्ही येऊ शकता. आणि आपण कुठे आलो दीदी?
दोन्ही बी भारी वाटतात. भैया, सेम पॅटर्न अलग अलग कलर
आली भारी वाटतंय, काहीतरी युनिक.
सांगते ना. प्रॉफिट का प्रॉफिट?
हे कुंडीचा चेहरा कसला दिसतोय.
प्रॉफिट मार्केट बघू, मी बी चांगली दिसते का?
तर तुम्ही पण या.
प्रॉपर आहे काय सांगा, ते कमेंट मध्ये सांगा, मला माहिती नाही.
कमेंट मध्ये सांगा कुठला, आम्हालाच नाही माहिती.
Profit market.
Traffic market. वरल्यान कपडे घ्या. सगळी यो घेऊ का तो घेऊ चाललाय.
राणी कलरचा आहे ना. भैया, उसमें ब्लैक कलर है?
ओय, पहिला विचारून घ्या.
नहीं, जो आपके हाथ में रानी कलर का था ना, उसमें और पीस है?
सगळे आपापल्याचे ना
उसमें पीस ही 800.
पूर्ण भेटणार.
पीसेस नहीं है त्या.
प्राइस मस्त आहे. चिवताईला बाहेर जाऊन मारायचा आपला प्लॅन झाला.
कैसा दिसता कैसा पण येऊ का न पण जाईल.
नंतर ब्लाऊज पण शिवू शकताय तुम्ही याच्यावर, स्कर्टवर.
अरे पण याच्यावर पण तर काही पण घालू शकतो. अरे यो भारी वाटत.
यो भारी वाटतंय तो.
देवाचं काही पण घेऊ.
गाईस, तर याच्या दुकानावर बिलकुल पण येऊ नका. साला एवढा महाग देतोय ना, एक ब्लाऊज 1000 रुपयाचा. आधीची क्लिप बघून हसत असाल तर नका हसू, येऊ नका म्हणता. आली बिली नाही तर तुम्हाला बघा, तुम्ही आली ना आली तर माझ्याशी फ्रेंडशिप नका करू. जर माझी आईस इथे एक कपडा नाही चांगला भेटत, आम्ही बस फिरतून फिरतून.
ए गाईस,
बघा तुम्ही, एपेक्सला पण आउटफिट बनवायला गेलो तो चांगला काहीतरी, पण तिकडं पण नाही भेटला.
केस बघा गाईस तिच्या, असं वाटतं विमलवाला येऊन घेऊन येऊन गेला ना, चुकून गेलाय केस बघा.
चुकून गेलाय. चिवतायची कसं. आणि इथं आम्ही बघतो गरब्याचे कपडे, तर फायनली भेटलं आम्हाला.
विमलची तुकून गेलेलं केस,
कारते काही.
हा,
विमल मधून तुकून गेलेलं केस बघा.
आता आम्ही इथून बघतो.
ए आधी आपण आहे बघू आयएसएन ना बघून दे पुढं.
बघा कुठलं आवडलं तुम्हाला सांगा.
ए इकडे ये.
तर देवी बघा कसली भारी आहे. आणि प्लस डेकोरेशन ना पत्रवल्या आणि वाटी असेल त्याच्याशी बरोबर एकदम गोल्डन वाटते. बघा कसलं भारी नाही.
आयलॅशेस बघ ना.
आणि आयलॅशेस वगैरे सर्व बघा ना, कसलंच म्हणजे लयच भारी, लयच.
एकदम भारी. आणि स्माईल तर बघा तुम्ही, म्हणजे लिपस्टिक शेड, स्माईल एकच नंबर. असं म्हणजे मन प्रसन्न झालं बघूनच. असं म्हणजे तुम्हाला माहिती आहे आता सगळं, तर जाऊ द्या. मी काय बोलत होतो, आम्हाला ना भेटतच नाही आणि एवढं 2K 3K असे ब्लाऊजचे हे सांगतात प्राईस, मग किती काय बोलत त्यांना, घ्यायची पण इच्छा उठतं. आता तेच बघतो ना, भेटू भेटल्यावर. आता या गल्लीत घुसलो, गल्ली गल्ली तिथं ते बघा. तो दुकानवाला पक्का खेबडा होता. साल्यानी 4000 केला आम्ही फक्त 4 ड्रेस साठी. हा 12 जणी होतो ते पण आमचं तर पूर्ण त्याला म्हणजे बोलला ना 20,000 गेला असता. म्हणजे एवढा महा महा एवढा बेकार भैया होता ना, एवढा बेकार,
पूर्ण टाइमपास त्याच्यात केला आम्ही. आम्ही त्याच्याकडे क्वालिटी बघली, क्वालिटी एवढी भारी होती तरी कमी नाही केला एक पण.
बिलकुल कमी नाही. क्वालिटी होती चला ओके, पण सगळं डिसमॅच होत होता ओके, आम्ही सगळं हे करून घेतलं, पण त्यांनी सालं कुत्र्याने 1 रुपया कमी नाही केलं. एवढं पण कोणी धंदाच होणार, सॉरी धंदा होईल काय पण बोलतात, सॉरी तर माझं डोकं फिरलं म्हणून काही, बाकी काही नाही. भेटू घरी गेल्यावर. आता एक तो उपास आहे तर चिडचिड होते, खाया बियाला काय भेटला नाही तसं समजा तुम्ही पण भेट. काहीच आता आम्ही टॅक्सी पकडले. <laughs> आता सगळे सगळी दमलीन आणि हिला बघा ही स्टूलवर बसले आणि येते इकडे बसले आणि आम्ही इथं आता डायरेक्ट घरी जाऊ. आणि आमचा अवतार इग्नोर करा, माहिती आहे सकाळची उन्हात होतं म्हणून उतरला असेल सगळा. तर आता डायरेक्ट घरी गेल्यावर व्लॉग कंटिन्यू करीत. पण आता माझी चार्जिंग शपथ सांगतो संपणार आहे, कारण की 19% फक्त. तर भेटू घरी गेल्यावर. आणि या इथं लास्ट ही लोक उतरतील आणि ही लोक शुक्रवारी येतील ना, शुक्रवारी गुरुवारी येणार आहेत, परवा येणार आहेत. तर परवाच्या ब्लॉगमध्ये दिसतील ही लोक.
बाहेरचं क्लायमेट बघ
आणि बाहेरचा क्लायमेट किती रावच ना या बघ ना यार कसला भारी. हे बघा. तर गाईस आम्ही खांदेश्वर स्टेशनला उतरलो आणि डायरेक्ट आलो खांदा कॉलनीत मावशीच्या आमच्याकडे, मावशीच्या घरी आलो. मावशीचं एक्सप्रेशन बघा. कार्तिकने विक्स लावायला घेतलं एकदाशी आईवर आणि टीव्हीवर मोटू पतलू बघतो वाटतं. मोटू पतलू ना वेगळाच काहीतरी आहे. आता इकडून आम्ही ओला करू आणि वलपला जाऊ, म्हणजे घरी जाऊ. तर डायरेक्ट जाऊन घरी गेला भेटू. चार्जिंग नव्हती म्हणून मध्ये मध्ये व्लॉगच स्टार्ट नव्हतो करत मी. लगेच बरं मावशी यांच्याकडे जाते आणि करते. तर आणि आजचा व्लॉग तुम्हाला आवडेल नक्कीच, लय मस्ती विस्ती केली तर बघा. आणि जर लास्टपर्यंत तुम्ही व्लॉगमध्ये कंटिन्यू असाल तर कंटिन्यूच राहा. घरी जाऊन पण दाखवीन, मग झोपू.
हा, आता ओलावाल्याचा फोन आला, थांबा गाईस. हॅलो, हाँ ठीक है, आ रहे हैं. ओलावाला आला गाईस, तर जातो आता. मी बदाम शेक घेतला आणि ओला पण केली. आणि ओलावाला भैया एवढा भारी, भैया भैया एवढा भारी आहे ना, लय म्हणजे लय एकदम रूड नाही. कोणच असं ओलावाला थांबवत नाही, पण याने थांबवली. माझा उपवास आहे म्हणून बदाम शेक घेतला मावशीने. आता तो जाता जाताच पिईन आणि आता घरी पोचल्यावर मग ब्लॉग कंटिन्यू करेन. बघा मावशी. तर भेटू डायरेक्ट घरी गेल्यावर. आणि लय दमलोय, घरी वाटतं गेल्या गेल्या डायरेक्ट पडणार आहे, मीन्स झोपणार आहे वाटतं मी. तर भेटू घरी गेल्या. गाईस, आलो आम्ही आत्ता जस्ट. आम्ही ओला केलती. ओलावाला एवढा चांगला होता ना, लय भारी होता. त्यांनी इथं सोडले आम्हाला. आणि मी आपला व्लॉग इथंच एंड करते, कारण की मी लय दमलो, आता डायरेक्ट झोपेन मी. तर आमच्या आउटफिट्स मी तुम्हाला विसर्जनच्याच दिवशी डायरेक्ट रिव्हील करेल. आणि मस्त आउटफिट भेटला आम्हाला, एकदमच भारी, समोरून ते एकदम मस्त वाटतंय. पण मला माझा कलर थोडा म्हणजे ओके ओके वाटला, कारण की मला व्हाईटवाला ते पाहिजे होता, व्हाईटवाला ब्लाऊज. आणि म्हणजे आता तुम्हाला समजेल, हिच्यासारखा पाहिजे होता मला, पण ही एवढी हरामी आहे का, हिने मला तो दिला नाही, म्हणून मला तो घ्यायला लागला जो घेतलाय तो. तर बघा तुम्ही आणि कमेंटमध्ये सांगा, पण लास्टच्या दिवशी सांगा कसा आहे तो. आणि हां, मी आपला ब्लॉग इथे सेंड करते. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की आजचा ब्लॉग कसा होता. आणि जर तुम्ही लास्टपर्यंत ब्लॉग बघत असाल तर thank you. <laughs> तर भेटू पुन्हा उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. Bye, good night all.